तर दीक्षाताईच्या आणि भांडणं झाली आज, बघू शकताय तुम्ही किती राग येईल. ते बघा, आहे का डोळे बघ कसे काढले आहे का, आहे का पाहिलं ना? असं काम आहे बघा भावना बहीण आहे का. आता ती बोला नाही मला, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला काय करू सांगा, मी रागव. तर आज दीक्षाताईचे मी भांडणं झाले आहेत भावना बहिणो, आणि ती मला बोला नाही आहे, मी पण तिला बोला नाही आहे. तर आता मीच स्वयंपाक करायला आले, कारण की ती करत नाही. सगळ्यात पहिले तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणो, काय चाललंय, झालं काय चहा पाणी? हा झालं तसं. तर आज संध्याकाळच्या बेतामध्ये आपलं चाललंय. आज काय माहिती का, हे कुत्र्याला हाणून. तर आज आपण संध्याकाळच्या बेतामध्ये काय करायला लागलो बघू शकता तुम्ही वांगे. तर इथे दाखवू शकता तुम्ही वांगे मस्तपैकी आ काळ्या मसाल्यात आ बैंगन मसाला आपला चाललेला आहे. आणि तुम्ही म्हणता संगीत ताई बैंगन मसाला करायला लागलात का तुम्ही, तर रुको भाई रुको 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 जरा रुको. तर इकडं आहे आपला खिमा, बघू शकताय हा मटन खिमा, एक नंबर रेसिपी आजची, एक नंबर. मला माहिती आहे तुम्हाला आवडत आहे मटन खिमा, कोणी कोणी खाल्लेलं आहे सांगा, आणि ते पण वांग्यामध्ये तुम्ही खाल्लाय का मटन खिमा सांगा मला पहिलं. तर आता याच्यामध्ये मसाला तुम्ही मला सांगितलंय, तुम्ही डायरेक्टच व्हिडिओ दाखवतात ना आम्हाला, काही दाखवत नाहीत ना काय नाही ना, आम्ही कसं करावं बाबा भाजी. तर तुम्हाला सांगते, याच्यामध्ये मी घेतलेलं आहे खोबरं आणि आपला भाजलेला कांदा, भाजलेला कांदा घेतलाय, थोडं खोबरं घेतलं एवढं एवढं, आणि थोडे शेंगदाणे घेतले ते एवढे एवढे, आणि अद्रक लसूण आणि थोडी कोथिंबीर घेतली, आणि आपला घरचा गरम मसाला म्हणजे काळा मसाला तर आहे तुम्हाला तर माहिती आहे आपला जे काय आहे ना त्याच्यामध्ये धने बिने सगळं राहते, तर ऑलरेडी आपल्याकडे मसाला आहे अशी गोष्ट सांगायची. तर आणि जर कोणाला मसाल्याची ऑर्डर लागत म्हणजे मसाला कोणाला लागत असेल आपल्यावर काळा मसाला म्हणजे नाही का पिवळा मसाला नाही का म्हणतो आपण त्यो, तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये टाकू शकतात की संगीता आम्हाला मसाला लागतो, मी ऑर्डर देईन तुम्हाला. तर पिवळ्या मसाल्यातली तुमची एक कन्फ्यूज काढून टाकते. तुम्ही म्हणता संगीता पिवळा मसाला, तर आपल्या मसाल्यामध्ये सगळं सगळं सगळे आहे, म्हणजे सगळे आपले जे आपले हे आहेत गरम मसाला ते ते सगळं सगळं जेवढे मसाल्यामधले सगळं आहे ते सगळं. फक्त आपल्या मसाल्यामध्ये काय नाही कांदा आणि खोबरं. तर गावाकडे आपल्या हे टाकले जात नाही कारण त्याने खराब होतोय मसाला, त्याच्यामुळे आपण टाकले जात नाही. हां, जर तुम्हाला तसा लागत असेल तर तसा पण सांगा, सावजी मसाला पण भेटेल तुम्हाला, ते पण करून आणि चुलीवर ताजा ताजा. मी काय असे लय मोठं करून ठेवत नसते, ऑर्डर आली ना तर मी ऑर्डर येऊ आली की करून देत असते, तर सांगा. आता वांगे मस्तपैकी मी परतून घेतलेलं आहे इकडं मसाल्यामध्ये.
आणि मटण पहिलं शिजून घेतलंय बरं का भावांनो बहिणींनो. म्या मटणामध्ये आपलं शिजायच्या टायमाला कांदा टमाटो टाकलेला आहे, याच्यात पण कांदा टाकलेला आहे म्या. आता म्हणजे मला टमाटे जरा जास्तच लागते भाजीला, तुम्हाला तर माहिती आहे. त्याच्यामुळं मग असं मस्तपैकी असं परतून परतून घ्यायचं आपलं वांग, जेणेकरून त्याची चव छान लागते, हो की नाही. आणि संध्याकाळच्या बेतामध्ये आज हे आहे बघा, आणि बाजरीच्या भाकरी एक नंबर वास आहे. मटण टाकू, मटण मी थोडं टाकलेलं आहे, कारण त्याच्यातून मला थोडी चटणी करायची दाजीसाठी. पुढे होते अर्धा किलो आहे, एक किलो आणलं होतं सकाळी, अर्धा किलो सकाळी केलं ना अर्धा किलो संध्याकाळी केलं. आणि त्याच्यामध्ये आज थोडं मी हे दाखवा बघा, ते मस्त तरी आलेली आहे आपला घरचा मसाला आहे. हे का मस्तपैकी झणझण वास यायलाय, एकदम मस्त झालेली आहे चटणी. हिरवी मिरची नाही आता पाणी, गरम पाणी टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये, पण मी आपलं टाकते गार. गरम पाणी टाकलं तर अजून चव छान नाही. आता इथं काही दुसरं हे नाही आहे मला गरम करायला पाणी, म्हणून इडवाकडं करीत असते, तुम्हाला पण माहिती. पण शक्यता तुम्ही मटणाच्या भाजीमध्ये किंवा दुसरे कोणती जर भाजी करायची असेल त्याच्यात गरम पाणीच टाका, कारण गरम पाणी छान लागते, स्वाद छान लागतो, स्वाद बिघडत नाही. आता हे आपलं करायचं गावाकडचं, आपलं येडवाकडं कसं पण केलं तर चांगलंच लागतं. एक नंबर. मीठ पडलेलं आहे कमी, त्यांच्या मसाल्यामध्ये मीठ नव्हतं घेतलं ना त्याच्यामध्ये. बाई हिरव्या मिरची दे ना आणून.
हिरव्या मिरच्या.
हा हिरव्या मिरची आणि लसूण आणून दे बाई. इथं काय तर दीक्षाताईच्या मध्ये भांडणं झाली आज, बघू शकताय तुम्ही किती राग आहे ते. बघा ऐका, डोळे बघ कसे काढले आहे का, ऐका पाहिलं ना, असं काम आहे बघा भावना बहीण आहे का. आता ती बोला नाही मला, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला काय करू सांगा. मी रागवले होते तिला, तर त्याच्यामुळे ती मला रुसली माझ्यावर. असं आहे बघा, तुम्ही सांगा भावना बहिणी.
तर आता मी काय केलं माहिती का, हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतली बरं का भावांनो बहिणो, आपल्या मटणाच्या चटणीसाठी. मटणाच्या चटणीसाठी केलं बघा. आधी
आई
दे इकडं. बया.
आज सगळ्यांचा फोन येतोय.
काय रे भया?
Hello guys.
अरे मी व्हिडिओ.